Amravati जिल्ह्यात वाढत्या कोरोनाला पाहता आता पुन्हा दुसऱ्या आजाराने डोकेवर काढले आहे. कोरोना आजारातून बरे झालेल्या रुग्णांची जर प्रतिकारशक्ती कमी झाली तर अशांना हा रोग उद्भवतो. म्युकरमायकोसिस आजार म्हटला जात आहे. अशा 66 रुग्णांची नोंद अमरावती जिल्ह्यात झाली आहे. हा बुरशीजन्य लक्षणे आढळून येणारा रोग असल्यामुळे विशेष काळजी घेण्याचे आवाहन वैद्यकीय विभागाने केले आहे. 10 रुग्ण जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचाराला दाखल झाले असून यात 4 रुग्ण बरे झाले आहे. या आजारात नाक, ओठाजवळ काळा ठिपका आढळून येत असतो. या रोगावर जर वेळीच उपचार केला नाही तर डोळे, श्वसन, मेंदूवर विपरीत परिणाम होण्याची शक्यता असते. कोविडच्या दुसऱ्या लाटेत या आजाराने डोके वर काढले आहे. अशी लक्षणे आढळून आलेल्या रुग्णांनी घाबरून न जाता वेळीच डॉक्टरशी संपर्क साधून उपचार सुरू करावा. हा आजार टाळण्यासाठी नियमित व्यायाम, सकस आहार घ्यावा. मधुमेह असणाऱ्या रुग्णांनी यात विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. Vidarbha news bureau, Amravati.